मन मंदिरा गजर भक्तीचा.
मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या, नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावन जाहले मी, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्यासाठी मी कामी. विठ्ठल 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 विठ्ठल. भक्त समागमे भक्त समागमे सर्व भावे हरी न सांगता सर्व काम, साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर दाकुटी मूर्ती उभा. प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग विश्व उद्धारक साधू संत श्रेष्ठ ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले देहूगाव, नवे नवे तर ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला उभा हा महाराष्ट्र, असे असणारे जगप्रिय देवप्रिय संतप्रिय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि सगळ्यांच्या परिचयाचा अभंग आज आपण या सेवेकरता निवडलेला आहे. सेवेकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणे गरजेचे समजते. आज आपल्या या पवित्र नाम पवित्र कोल्हेर या गावामध्ये सालाबादप्रमाणे चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. दादा माझाच आवाज मला येतोय. हा, न खंडयिती खंडिताः, ज्याचा कधीही खंड पडत नाही असा श्री ज्ञानेश्वरी ग्रंथराज हा पारायण सोहळा. ज्ञानेश्वरी म्हटलं की ज्ञानाची ईश्वरीय देवता या ठिकाणी विराजमान आहे. मायबाप, खरं तर फार मोठं भाग्य आहे तुमचं की एवढ्या वर्षापासून, कितवा वर्ष ही? 34वां. अरे वा, एवढ्या 34 वर्षापासून गेल्या तुम्हाला सुंदर प्रकारचा सत्संग ऐकायला भेटतोय. कारण श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे, जीवाला सत्संगाची प्राप्ती केव्हा होत असते, तर ज्या वेळेस त्या जीवाच्या जीवनामध्ये भाग्याचा उदय होतो त्यावेळेस त्या जीवाला सत्संगाची प्राप्ती होत असते. शुकदेवजी वर्णन करतात की भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदावी.
त्या जीवाच्या जीवनामध्ये ज्यावेळेस भाग्याचा उदय होतो त्यावेळेस त्याला सत्संगाची प्राप्ती होत असते. हा झाला भागवताचा विषय. रामायणामध्ये श्री तुलसीदासजी रामचरित मानसमध्ये वर्णन करतात की बिनु सत्संग विवेक न होई आणि राम कृपा बिनु सुलभ न सोई. जोपर्यंत त्या जीवाच्या जीवनामध्ये प्रभू रामचंद्रजींची कृपा होत नाही तोपर्यंत सत्संगाची प्राप्ती होत नाही. आता मी तुम्ही गेल्या 34 वर्षापासून सत्संग श्रवण करतायत, न जाणो किती आप्तदीप्त महान महात्मे या ठिकाणी येऊन गेलेत. एक एकाहुनी बळी रे या ठिकाणी तुम्ही सगळं ऐकतायत. मी तुम्हाला सांगते, विचारते की तुम्ही रामायणाचं खरं मानणार की भागवताचं खरं मानणार? भागवतामध्ये वर्णन आहे भाग्याचा उदय झाल्यानंतर सत्संगाची प्राप्ती होते. रामायणावर वर्णन आहे प्रभू रामचंद्रजींची कृपा झाल्याच्या नंतर सत्संगाची प्राप्ती होते. मी तुम्हाला विचार, तुमच्या गावामध्ये भागवत होतं का? भागवत होतं? भागवताची कथा होते? होते. रामायणाची कथा होते? तुम्ही दोघंही कथा श्रवण केलेल्या आहात. मी तुम्हाला विचारते, तुम्ही कोणतं खरं मानणार? जेवून आलेला आहात ना? रात्रीचा वेळ कोणी जेवल्याशिवाय येणार नाही तसं आलेलात ना? हा, मग काय मानणार खरं? मायबाप, जोपर्यंत आपल्यावर आपल्या जन्मदेत्या मायबापाची कृपा होत नाही, आपल्यावर आपल्या गुरुजनांची कृपा होत नाही, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत नाही, तोपर्यंत आपलं भाग्य देखील उदयाला येत नाही आणि तोपर्यंत प्रभू रामचंद्रजींची कृपा देखील मिळत नाही. हे आपलं सगळ्यात मोठं भाग्य आहे. कारण का, भाग्याशिवाय कोणतीही गोष्ट, खरं सांगू, हा गोळ ठेवू नका तुम्ही इथे, मी दोनदा खाली टाकलं. खरं सांगू, एक आता सांगते, विषय निघाला. कीर्तनामध्ये या गद्दीवर जे महात्मे उभे आहेत ना, त्यांना सहसा ना पाणी ना गुळाची गरज आहे. कारण का माहिती आहे? शास्त्रानुसार शास्त्रकार वर्णन करतात की एक वेळेस अशी विद्वानांची सभा जमलेली होती, विद्वत गोष्टी चालू होत्या. एका विद्वानाने प्रश्न असा निर्माण केला की अमृत कुठे आहे? हे बघा बरं, भक्ताच्या कंठामध्ये अमृत असतो हा विषय आहे. अमृत कुठे आहे? अवधो विदो वधुमुखे फणिनाम निवासे. एका शास्त्रकाराने श्लोकाचं उच्चारण केलं, सांगितलं अवधो विदो, चंद्रमामध्ये अमृत आहे. दुसऱ्याने सांगितलं अरे बाबा, जर चंद्रमामध्ये अमृत राहिलं असतं तर तो क्षय झाला नसता, है की नाही, अर्धा झाला नसता, तो हमेशाच पूर्ण राहिला असता. आणि दुसरी गोष्ट, त्याला डाग लागला नसता जर त्याच्यामध्ये अमृत राहिलं असतं तर. म्हणजे विदो वधुमुखे. दुसरा म्हणला सापाच्या फणीमध्ये, सर्पाच्या फणामध्ये काय आहे? अमृत आहे. दुसऱ्या विद्वानाने सांगितलं अरे बाबा, जर सर्पाच्या फणामध्ये अमृत राहिलं असतं तर त्याने विष फेकलं नसतं, अमृतच फेकलं असतं. ज्याला दंश केलं असतं तो अमर राहिला असता.
तिसऱ्याने सांगितलं वधूमुखे, स्त्रियाच्या ओठामध्ये अमृत आहे. एका विद्वानाने सांगितलं जर स्त्रियांच्या ओठामध्ये अमृत आहे तर पती कधीच मेला नसता, हमेशा जीवन अमरत्व त्याला प्राप्त झालं असतं. मग अमृत आहे तरी कुठे? एक जणाने सांगितलं सागरामध्ये अमृत, सागर म्हणजे समुद्र. अवधो विदो वधुमुखे फणिनाम निवासे क्षारक्षया पतिमृते विषमे नृणाशः. जर सागरामध्ये समुद्रामध्ये जर अमृत आहे तर तो खारा लागला नसता, गोड लागला असता. मग अमृत आहे तरी कुठे? सगळे विद्वान हरले, म्हणले अमृत कुठे नाहीये, एकाच ठिकाणी आहे, ते म्हणजे भागवत जनानाम कंठे सुद्धा वसती वै भागवत जनानाम. भक्ताच्या कंठामध्ये अमृत आहे. म्हणून 2 तास काय 4 तास जरी बोललं तरी गूळ आणि पाणी नाही पिलं पाहिजे. खरं जर शास्त्रानुसार तर पाहायला गेलं हे गूळ आणि हे क्षुल्लक गोष्टी आहे. खरा भक्ताच्या कंठामध्ये अमृत असतं म्हणून गूळ ठेवतच नका जाऊ तुम्हाला. हा, मी म्हणत नाही, नाही तर पुढचे येणारे जे महात्मे असतील ते मलाच ते म्हणतील ताईने हे काय सांगितलं, आमचंच बंद पडलं म्हणून. तसं नाही, अमृत आहे. अमृत जर कंठामध्ये तर पाण्याची गरज कशाला आहे? असो, आपला हा वेगळा भाग झाला. एकदा भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. मायबाप, आपला विषय या ठिकाणी चालू होता की व्यक्तीच्या जीवाच्या जीवनामध्ये सत्संगाची प्राप्ती केव्हा होते? भाग्याचा उदय झाल्याच्या नंतर. कारण भाग्य जर जीवनात आलं तर सगळ्या गोष्टी व्यक्तीला उपलब्ध असतात, त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होत असतात. कारण का महाभारतामध्ये ज्या वेळेस कुंती मातेकडे उत्तरा अभिमन्यूची पत्नी ज्यावेळेस आशीर्वाद घेण्यासाठी गेली, चरण स्पर्श केला, सांगितलं माते आशीर्वाद द्यावा. त्या मातेने, कुंती मातेने आशीर्वाद देताना सांगितलं, बाई आमच्या कुळामध्ये तू एक वधू बनून आलेली आहेस, जर आमच्या कुळामध्ये तुला जर पुत्राची प्राप्ती हवी असेल, पुत्र जर जन्माला घालायचा असेल तर असा पुत्र घाल की तो भाग्यवान असला पाहिजे. भाग्यवंतम प्रसूयेत न वीरो न च धार्मिकम भाग्यम फलति सर्वत्र न विद्या न च पौरुषम. काय? भाग्यवंतम प्रसूयेत, पुत्र कसाला जन्माला घाल? भाग्यवान पुत्र जन्माला घाल. कारण का बाई माझे 5 पुत्र झाले, त्यांच्या जीवनामध्ये सगळं होतं, वीरता होती, पुरुषार्थ होता, विद्या होती, सगळे काही गोष्टी होत्या, पण एकच गोष्ट नव्हती, ती म्हणजे भाग्य. आणि भाग्य नसल्या कारणाने राजाचे पुत्र राजकुमार असताना सुद्धा, एक छत्र सम्राट असताना सुद्धा त्यांना वनवन भटकावं लागलं. कशामुळे? केवळ जीवनामध्ये भाग्य नव्हतं. मला एक सांगा, अर्जुन किती शूरवीर होता.
भीम किती बलवान होता आणि साक्षात धर्मराज, धर्माचे अवतार युधिष्ठिर किती धर्मवान होते, पण त्यांचा धर्म कामाला आला, त्यांची वीरता कामाला आली, त्यांचं बळ कामाला आलं नाही आलं. कारण का? भाग्य नव्हतं. म्हणून भाग्यम फलती सर्वत्र न वीरो. विठ्ठल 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 विठ्ठल. मायबाप, आजचा घेतलेला अभंग, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भक्ताचं भगवंताचं राहण्याचं ठिकाण सांगतात की तो भगवंत कुठे राहतो. भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. तो भगवंत कुठे राहत असतो? तो भक्तांच्या समागमामध्ये राहत असतो. कारण का, ज्या वेळेस सृष्टीचा निर्माण करता, सृष्टी कोणी निर्माण केली? विधात्याने. विधाता कोण आहे? ब्रह्माजी, जे भगवंताचे पुत्र आहेत. तुम्ही श्रीमद भागवत महापुराणाची ज्यावेळेस कथा ऐकाल ना, हे सगळं वर्णन आहे. कारण आता सांगायला गेलं तर या श्रीमद भागवत महापुराणचा अर्थ जर सांगायला गेलं, श्री माने राधा, श्री म्हणजे लक्ष्मी आणि मद, मद म्हणजे भंडार. तुम्ही बघा, एखाद्याचं मोठं घर बांधलेलं असेल, पूर्वीच्या काळामध्ये असं व्हायचं ना, मोठ्या मोठ्या घरांमध्ये एखादी रूम अशी असायची, त्याला भंडार घर म्हटलं जायचं, भंडार रूम, ज्याच्यामध्ये आपण असा काहीतरी आपल्याला लागणारा सामान, आवश्यकतेचा सामान त्याच्यामध्ये आपण भरून ठेवायचो, अशी त्याला भंडार रूम म्हटलं. तसं हे श्रीमद भागवत महापुराण एक काय भंडार आहे. मद माने भंडार. तुम्ही याच्यामधून तुम्हाला धन पाहिजे, धन मिळू शकतं, लक्ष्मी पाहिजे, लक्ष्मी मिळू शकते, सरस्वती पाहिजे, विद्या पाहिजे, विद्या मिळू शकते, काय हरकत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्रीमद, श्रीचं भांडार म्हणजे लक्ष्मीचं भंडार आहे. भागवत महापुराण, भागवताचा अर्थ आहे भाष्यते सर्व वेदेषु, गच आहे गीयते नारदा दिदी, वच आहे वदंती त्रिसुलोकेषु आणि तच आहे तरंती भवसागरम. सगळ्या वेदांचं भाष्य, सगळ्या वेदांचा सार आणि त्यातही वदंती त्रिसुलोकेश भाग गायते नारदादिभी, त्याला कोणी गायलं? नारद आदी ऋषी मुनीने त्याला गायलेलं आहे. दुसरी गोष्ट, कुठे कुठे गायलं तर वदंती त्रिसुलोकेशु, तीनही लोकांमध्ये त्याला गायलं जातं. आणि ते गाण ऐकल्याच्या नंतर, त्याची यश कीर्ती कथा ऐकल्याच्या नंतर, त्या लीला ऐकल्याच्या नंतर तरंती भवसागर, तो जीव काय करतो? तरुण जातो. आणि महापुराण, महा म्हणजे महान, श्रेष्ठ, श्रेष्ठाते श्रेष्ठ, आणि पुराण पुरा अपि नवम इति पुराणम, जे ऐकल्याच्या नंतर व्यक्तीला कधीच असं वाटत नाही की हे जुनं आहे. वाटलं? आता तुम्ही 34 वर्षापासून या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण होतं ना, तुम्ही रोज करता 7 दिवस, 34 वर्षापासून करत आलात, तुम्हाला असं कधी वाटतं अरे हे तर रोज करतोय आपण, चला जायचंच नाही आज, असं वाटलं नाही? शास्त्रानुसार 5 गोष्टी अशा आहेत की त्या व्यक्तीला हमेशा नवीन नवीन वाटतात. शास्त्रकार वर्णन करतो, सूर्योदयस्तात. हे बाबर का, मी पहिले सांगून देते, मला जोक मजाक मस्करी हे जमतच नाही, म्हणून सरळ सरळ भाषेत जसं मला तुम्हाला समजायता येईल तसं समजवते. कारण कीर्तन म्हणजे एक मनोरंजन नाही आहे, आणि ज्याला वाटत असेल कीर्तन मनोरंजक किंवा आपलं मन रमवण्याचं एक साधन किंवा ठिकाण आहे, त्यांनी सरळ घरी जाऊन TV लावावी, पिक्चर पाहावं. नाही, कारण संत महात्मे वर्णन करतात कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग. कमीत कमी बसल्याच्या नंतर 2 तास तरी स्वतःचं अंग हरिरूप झालं पाहिजे, त्याला म्हणतात कीर्तन. कीर्तनाचे अर्थ तसे अनेक आहेत, व्याकरणाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर अनेक आहेत. कीर्तन म्हणजे भजनही होतं, नामसंकीर्तनही होतं, अनेक होतं. असं आपला विषय या ठिकाणी चालू होता की 5 गोष्टी अशा आहेत व्यक्तीच्या जीवनामध्ये, त्या व्यक्तीला हमेशा नवीन नवीन वाटतात. सूर्योदयस्तात तांबूलम भारती कथा इष्ट मित्र प्रियम भार्या नूतनानी दिने दिने. 5 गोष्टी आहेत. हे बघा, तुम्ही सकाळी ज्यावेळेस उठता ब्रह्ममुहूर्ताला सूर्यदेवतेचं ज्यावेळेस तुम्ही दर्शन घेणार, सूर्यनारायणाचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटतं का अरे हे तर रोजच उगवतात, यांना काय पाहायचं असं वाटतं नाही. आपल्याला अजून आपल्या अंगामध्ये उत्साह निर्माण होतो, अरे वा उद्या लवकर उठू बरं का, अजूनच आपल्याला सूर्यनारायणाचं अजूनच लवकर दर्शन होईल असं वाटतं. सूर्योदयस्तात, उगवताना जो सूर्यनारायण आहे तो आपल्याला नवीन प्रतीत होतो. तांबूलम, पान खाल्लंय कधी? नाही खाल्लं? गावातली लोक आहे तुम्ही, पान. एक वेळेस असं झालं, आठवलं म्हणून सांगते, एकदा भजन करा, विठ्ठल विठ्ठल.
हॅलो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वृंदावनात राहिल्यामुळे कार्यक्रमाची येणं सुरू असतं. एकदा असं झालं, येत असताना ट्रेनमध्ये तिकडची पंजाबमधली काही लोकं होती. आता त्या लोकांना असं आहे खाऊन पिऊन पत्ते खेळायला आवडायची. पत्ते खेळणं माहिती ना तुम्हाला? पत्ते बी नाही माहिती? एवढे सात्विक, अरे बापरे बाप. उद्या इथले जे गावचे सरपंच असतील ना, मी त्यांना विचारून बरं, त्या लोकांना पत्ते खेळायची सवय असतीच असता. असंच झालं येणं जाणं, ताई कुठून आला काय आला. मी म्हटलं मैं वृंदावन में रहती हूँ, पढ़ाई करती हूँ, इधर जा रही हूँ, घर पे ऐसा वैसा सब बोलना हुआ. आणि त्याच्यानंतर असं झालं, बोलल्याच्या नंतर आमची इतकी जवळीक झाली, असं वाटत होतं खूप दिवसापासून आम्ही सोबत आहोत की काय. 5-10 मिनिटापूर्वी झालेली ओळख पण खूप जुन्यासारखी अशी वाटायला लागली. त्याच्यानंतर खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर मी त्यांच्यासोबतच जेवले. मी माझ्या सीटावर जाऊन बसले, ते खाली आले, पत्ते खेळायला लागले. ते बोले आ जाओ. मी म्हटलं क्यों? बोले ये आता है तुमको? मी म्हटलं ये तो मुझे नहीं आता है. बोले कैसे नहीं आता है? बोले क्या तुम्हारे धर्मशास्त्र में है कहीं है नहीं क्या खेलने की चीज़ है? मैं म्हटलं नहीं है. बोले इतनी बढ़िया बढ़िया प्रोग्राम करती हो, न जाने कितनी पढ़ाई की हुई है, तुमको ये नहीं समझ में आता? मी म्हटलं बाबा हे पाहिलंच नाही. अरे ऐसे कैसे नहीं आता, तुम्हारे धर्मशास्त्र में तो है. मी म्हटलं कहाँ है? मैंने तो अभी तक तो सारे पुराण मैं अभी पढ़ रही हूँ, उसकी भागवत तो मैंने पूरी पढ़, कहाँ है इसमें? बोले है तो तुम देखो तो सही. बोले है ही कहाँ? अरे देखो महाभारत तो देखो, पांडवों ने क्या किया. म्हणलं आता जमलं. बोले तो फिर तुमको ये नहीं आता तो ये भी नहीं आती होगी. असं असतं. असा विचार कुठेतरी माणसाचा जाऊ नये, असं आपला भाग विनोदाचा नव्हता, सांगण्यास तात्पर्य. तांबूल, तांबूल माने पान. पान खाल्लंय कधी? नाही खाल्लंय. पान खाल्ल्याच्या नंतर हे शास्त्रकार वर्णन करतात, मी माझ्या मनाचं बोलत नाही. पान खाल्ल्याच्या नंतर व्यक्तीला नवीन वाटतं, जुनं वाटत नाही की आपण काल खाल्लेलं होतं आज खाऊ नये असं वाटत नाही, नवीन काहीतरी एक वेगळा स्वाद येतो असं म्हणतात. तांबूलम. तिसरी गोष्ट सांगितली भारती कथा. भारती कथा म्हणजे सरस्वती देवीची कथा. सरस्वती देवीची कथा कोणती झाली? आता ज्ञानाची ईश्वरी ज्ञानेश्वरी झाली, अर्थात श्रीमद भागवत महापुराण झालं, तुकोबारायांची गाथा झाली. अन्यथा 18 पुराण, 17 महापुराण, उपपुराण, कितीतरी ग्रंथ, ही भारती कथा झाली. ही ऐकल्याच्या नंतर तुम्हाला नवीन नवीन वाटेल, नक्कीच जुनी वाटेल. चौथी गोष्ट सांगितली इष्टमित्रम. आपले मित्र, त्यांना तुम्ही रोज भेटा, एक दिवस भेटू नका, तिसऱ्या दिवशी भेटा, तुम्हाला असं वाटतं अरे किती दिवसानंतर भेटला बाबा, हं, नवीन वाटतं. प्रियम भार्या, आपल्या पत्नीला तुम्ही रोजच बघता, पण थोडीशी काळ कुठे इकडे तिकडे झाली, दुसऱ्याच्या घरात गेली, अरे कुठे गेली तुझी आई, 2 मिनिटं आले की नवीन, ती कधी जुनी वाटत नाही. अशा या 5 गोष्टी आहेत की त्या माणसाला कधी जुन्या वाटत नाही. सांगण्यास तात्पर्य माझं एवढंच होतं की पुरा न पुरा अपि नवम इति पुराणम. तुम्ही भारती कथा कोणतीही ऐका, तुम्ही शास्त्र कोणतंही ऐका, ग्रंथ कोणतेही ऐका, कथा लीला कोणत्याही ऐका, कोणत्याही श्रवण करा, पण तुम्हाला त्या हमेशा कशा होतील? नवीन नवीन वाटतील, जुन्या कधीही वाटणार नाही. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल मायबाप विचार जर केला आपण ते जीवनात येऊन केलंच पाहिजे, कारण का हा देहच भगवंताने त्याच्यासाठी दिलेला आहे, है की नाही. जशी गावामध्ये पंच कमिटी असती तशी या देहावर सुद्धा पंचमहाभूताचा ताबा आहे. देह तो अनिला पाचाचा उसना, या देहावर काय पंचमहाभूताचा ताबा आहे. म्हणून सांगण्यास तत्परी या गावाला, या शरीर ज्ञानोबाराय तो वर्णन करतात, या शरीराची या गावा जया लागलिया पांडवा, तो कार्यार्थ आगवा साधोनिया किंवा सांडोनिया. या शरीररूपी गावाला आल्याच्या नंतर तुम्ही जे कार्य करायला आलेला आहात ते कार्य तुम्ही काय करा, पहिले पूर्ण करा. देवी दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हे भगवंताने इतकं सुंदर शरीर, गोमट शरीर आपल्याला दिलेलं आहे ना. मग ते या गावाला आल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे हित होय तो व्यापार. या जसं एखादी व्यापार करणारी मंडळी असती ती तिचा काय बघती, पहिले नफा बघत असती, तोटा बघती का? एका गावामध्ये असेच दोन जण होते मायबाप, त्यांनी चोर बाजारामध्ये चोरीचा घोडा विकण्यासाठी आणला. आणल्याच्या नंतर बरेच गिरायका येतायत, जातायत, पाहतायत, विचारतायत. एकाने विचारलं, म्हणले का हो हा घोडा तरी कसा दिला? म्हणले 50,000. हे काही कमी जास्त? म्हणले नाही, 1 रुपया कमी होणार नाही. असं असतं का व्यवहार आहे? तुका म्हणे ही तो होय तो व्यापार, व्यवहार आहे, कधी कमी जास्त करावं लागतं. म्हणले मी 1 रुपया कमी करणार नाही. काही झालंय का तिकडं? हे बघा, ते कायमच्यासाठी आहेत, मी 2च तासासाठी. तुम्ही माझ्याकडे बघा ना, ते कायम आहेत, तुम्ही माझ्याकडे बघा. एकदा भजन करा मग, विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
हे बा, मी तेच सांगते, तुका तिसऱ्यांदा ही चरण उच्चारते मी, तुका म्हणे ही तो होय तो व्यापार. जशी व्यापार करणारी मंडळी नफा बघती ना, तसं तुम्ही इथं बसलेल्याचा सुद्धा नफा करा, हे म्हणते मी. ते बाबा कायम आहे तुमच्या समोर, पण मी 2च तासासाठी आलेली. मी काय कायम येणार आहे का? कोणी असो, जीवनामध्ये नफा बघतच असते. माझ्यावरूनच घ्या, मी इथे आली म्हणजे अशीच असणार आहे का? आणि अशीच आली का? घेणारच ना, हे तर मी घेणारच. अशीच आली का? नाही. एक विनोदाचा भाग झाला हा आपला. आलाय व्यक्ती नफा बघतो, कोणी तोटा बघताय का? नाही. मी हे बोला, मी स्वतः मनात कधीच सांगणार, तस्मात् शास्त्रम प्रमाणम, शास्त्राचं प्रमाण देते मी तुम्हाला. यस्यास्ति वित्तस्य नरकुलीन सपंडित श्रुतवान गुणज्ञः स एव वक्ता सच दर्शनीय सर्वे गुणाकांचनमाश्रयन्ति.
कलियुगामध्ये मी नाही बोलत, शास्त्रकार वर्णन करतात, कलियुगामध्ये जर एक सगळे गुण जर कशामध्ये असतील ना तर कलियुगात केवळ याच्यामध्ये, ह्याच्याशिवाय गुणच नाही मायबाप. तुम्ही बघा, एखाद्याला काही बोलताना काही येऊ दे, क क ग ग काय का असे ना, इथं उभं राहून जरी बोलला आणि फार मोठा पैसेवाला असू द्या, श्रीमंत घराण्याचा माणूस असू द्या, तरी त्याला विद्वान म्हटलं जाईल, हो की नाही? विद्वान म्हटलं जातं. यस्यास्ति वित्त, एखादा नसो, कुलवान नसू द्या, पण त्याच्याकडे जर पैसे असले, गाडी घोडा बंगला असला तर त्याला कुलवान म्हटलं जाईल. कुलीन अकुलीन असं नाही म्हटलं जाणार. सगळे याच्यावर चालतं. असं आपला तो विनोदाचा भाग. एकदा पुन्हा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
बाजारामध्ये विकण्यासाठी आणलेला घोडा बरेच गिरायक येत आहेत जात आहेत, विचारतायत, म्हणले का हो तुमचा 50,000चा घोडा आहे, कमी जास्त अजिबात नाही. ते म्हणले अहो कमी जास्त तुम्ही करत नाही, 50,000 म्हणतात, एक काम करा ना, 50 काय 55 घ्या, पण तुमचा घोडा चालतो कसा? चालतो कसा? नाही चालतो, लंगडा निघाला तर आम्ही काय करावं? 50,000 देऊन फसू, तुम्ही जर निघून गेला तुम्हाला कुठे कुठे शोधावं? एक काम करा, 50,000 काय 55,000 घ्या, पण तुमच्या घोड्याची चाल तर कळू द्या. म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही, पण त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काहीतरी ठेवून जावं लागेल. एका जणाचे फाटके बुटे, एका जणाचे फाटकी चप्पल होती, इथं काढून जा म्हणले. त्याने त्या घोड्यावाल्यापाशी ती फाटकी चप्पल बुटं काढली, याने बाबाने टांग मारली की गेली, तसा पुन्हा आलाच नाही. इकडे सगळे विचारतात, पहिले जे गिरायक आले होते ते विचारू लागले, म्हणले का हो तुमचा घोडा विकला गेला? हो विकला गेला. कसा गेला? म्हणले आल्या त्या भावात गेला. काय म्हणले ते? आले त्या भावात गेला. चोरीचा आणला होता. बोले आल्या त्या भावात गेला, तुम्ही म्हणत होते 1 रुपया कमी करणार नाही, नेमकं काय? म्हणले काही नफा? म्हणले आहेत ना. म्हणले काय नफ्यात खेटर. सांगण्यास तात्पर्य माझं एवढंच आहे, मी विनोदासाठी नाही सांगितलंय, तात्पर्य माझं एवढंच आहे. या शरीररूपी, मी बोलत नाही, माऊली ज्ञानोबाराय बोलतात, शरीररूपी गावाला आल्याच्या नंतर असं काहीतरी कार्य करा की जेणेकरून तुमची कीर्ती ही शिल्लक राहिली पाहिजे, ज्या कामासाठी तुम्ही आला ते काम देखील पूर्ण झालं पाहिजे. मायबाप, म्हणून या गावाला आल्याच्या नंतर, कारण का यत्फलम नास्ति तपसा न योगे न समाधिना तत्फलम लभते सम्यक कलौ केशव कीर्तनात. या कलियुगामध्ये केवळ एकच साधन आहे व्यक्तीला तरून जाण्याचं.
कलियुग माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
माझी करावे कीर्तन, तेरे नारायण
देईल भेटी.
कलियुगा माझी करावे किर्तन, तेने नारायण देईल भेटी. कारण का हरेर नामैव हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा. कलियुगामध्ये केवळ एकच असा गुण आहे या कलियुगामध्ये की ज्या गुणाने आणि ज्या नामाने आपल्याला तरता येऊ शकतं ते म्हणजे केवळ हरिनाम आहे. मायबाप एकदा असेच नारद महर्षी भगवंताला शोधत शोधत गोकुळामध्ये गेले, भगवंत दिसले नाही. मथुरेमध्ये गेले, भगवंत दिसले नाही. वृंदावनात नाही नाही तर द्वारिकेमध्ये जाऊन भगवंताला पाहिलं, पण भगवंत कुठे दिसत नाही. एका ठिकाणी बसले, भगवंताचं नामचिंतन करत श्रीमन्नारायण नारायण नारायण भगवंताचं नामचिंतन करीत असताना त्या ठिकाणी मात्र भगवंत प्रकट झाले. सांगितलं, बाबा काय सांगतोयस? त्यावेळेस नारद महर्षींनी सांगितलं, देवा ज्यावेळेस आम्हाला तुमची गरज भासेल तुम्हाला शोधावं तरी कुठे कुठे. सांगितलं, मला कुठे शोधण्याची गरज नाही.
मन मंदिरा गजर भक्तीचा.